सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे राणे हो आंब गोड झाले. सर्वज्ञ श्रीचक्रधर प्रभूना नांदेड येथे भावतीर्थाच्या मंदिरात आसन होते, पण देवळी देवळी म्हणजे आपण पाहतो तसे मंदिर नसून तर जमिनीत खोलगट जागा करून चारी बाजूंनी चिऱ्याची भिंत व त्यामध्ये देऊळ बनविलेले. उदा जसे डाभविहिरीचे देऊळ, ज्यामध्ये महादेवाची नमस्कारी पिंड बसविलेली आहे, त्या देवळामध्ये स्वामी आसनस्थ होते. एवढ्यात त्या मंदिराचा पुजारी आला व स्वामींना विचारू लागला की देवा, तुमची आरोगणा झाली का? कारण गावात हो खाण म्हणजे लग्नाचा कार्यक्रम आहे. तेव्हा स्वामी म्हणतात, हो, आम्ही आरोगणा करून आलो. काय काय पदार्थ होते असे विचारले असता स्वामी सांगू लागले की वरण, भात, वडे, मांडे, खिरी, साखर आणि पुढे आंब म्हणजे कढी, आंबट पदार्थ. सांगावा एवढ्यात पूर आला, म्हणजे अचानक धरणाचे पाणी मोठ्या प्रमाणात येताना पाहून पुजाऱ्याने जोरात आरोळी ठोकली, जी जी, चला चला, खूप मोठा पूर आलेला आहे. आणि पुजारी निघून गेला. इकडे मात्र गोसावी आंघोळी पूर गेला म्हणजे स्वामींनी श्वास रोखून समाधी लावली. नंतर पूर वरून निघून गेला. पूर्ण देऊळ पाण्यात बुडालेले होते. 2 दिवसांनी पाणी कमी झाले आणि मंदिराचा पुजारी परत आला. तो देवळीचा पन्ह तोडीला म्हणजे पाणी जाण्याची गोल आकाराची मोरी, त्याचे झाकण काढले, पाणी कमी झाले आणि स्वामींचा श्रीमुकुट दिसला. अर्धवट राहिलेले बोलणे पुजारी दिसताच स्वामी म्हणतात, राणे हो आम गोड झाले, म्हणजे स्वादिष्ट झाले व अत्यंत गोड असे जेवण झाले. असे वाक्य ऐकताच पुजारी आश्चर्यचकित झाला. आता काय बोलावे म्हणून व हे सर्व पाहून विस्मय झाला. ही लीळा ऐकल्यानंतर महादायसा म्हणतात, जी जी, असे सामर्थ्यवान कोण होते? तर दुसरी कोणी नसून आमचे स्वामीच होते. महादायसांचाच प्रश्न व महादायसाचेच उत्तर ऐकून स्वामी म्हणतात, हो, आम्हीच होतो. ही लीळा स्वामींनी खडकुली येथे औसाला पवनगुरुपरी म्हणजे श्वासावर नियंत्रण प्राप्त करण्याची सिद्धी ज्या गुरुला झाली होती त्या प्रसंगावरून ज्ञान केले की नायका पवन तो काय ऐसा पवन तो ऐसा की यावर ही लीळा सांगितली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.
या लीळेचा आदर्श आहे. आज आपण समाजात बरीच योगासने पाहतो, प्राणायाम पाहतो, पण खरा योगा जाणणारे खरोखरच श्वास रोखल्यानंतर कसे रक्षण होते हे स्वामींनी 850 वर्षांपूर्वीच स्वतः प्राणायामाची क्रिया करून दाखविली. यावरून आमचे स्वामी योगासन सुद्धा जाणत होते हे सिद्ध होते. दुसरा आदर्श माझ्या दृष्टीने या लीळेचा जर आपल्याला घ्यायचा असेल तर मला असे स्वामींवरून एवढा मोठा पाण्याचा पूर गेला तरी स्वामी शांत व स्तब्ध राहिले. आपल्याही जीवनामध्ये असे कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे संकटरूपी पूर येतात, तेव्हा आपणही न घाबरता न डगमगता शांत राहून त्या संकटात त्या संकटांवर सामना करायला पाहिजे. माणूस म्हटला की वादळ येणारच. तेव्हा स्वामींनी आपल्याला ही लीळा स्वतः आचरून दाखवली की हे असे घडले असता तू माझ्या नामाचा श्वास घेऊन आलेल्या संकटावर मात करशील तरच बुडणार नाही, तरुण जाशील. आणि असे जर झाले तरच भक्तांनो, आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, देवळी या शब्दाचा अर्थ काय होतो? 2 दुसरा प्रश्न आहे, कोणता पदार्थ सांगावयाचा राहिला व अचानक पूर आला? 3 तिसरा प्रश्न आहे, पुजारी आश्चर्यचकित केव्हा झाला? 4 चौथा प्रश्न आहे, स्वामींनी काय केले तेव्हा स्वामींवरून पूर गेला? 5 पाचवा प्रश्न आहे, लीळेतून कोणता आदर्श घ्यावा असे वाटते? 6 सहावा प्रश्न आहे, ही लीळा स्वामींनी कुठे व कुणाला सांगितली? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.